सध्या वारं वाहतंय ते वारीचं, तर आपणही पांडुरंगाच्या दर्शनाने सुरुवात करूया आणि तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर लेकीचा झालाय चटपटीत खाण्याचा मूड. काही लेक बोलली, आई काहीतरी चटपटीत कर. तर म्हटलं आता काय करूया नाश्त्याला, खूप दिवस झाले थालीपीठ केले नव्हते. मग काय, एक वाटी घेतलं ज्वारीचं पीठ, ते असं चाळून घेतलं. असं चाळून त्याचा कोंडा घेतला बाजूला काढून. त्यानंतर वेळ आली बाजरीच्या पिठाची. माझ्याकडे असे सगळे पिठं रेडी असतात. मग घेतलं बाजरीचं पीठ एक वाटी, तेही चाळून घेतलं, त्याचाही असा कोंडा काढून घेतला. यानंतर घेतलं एक वाटी गव्हाचं पीठ, ते चाळून घेतलं. याच्यानंतर घेतलं चणा डाळीचं पीठ आणि अशी चार प्रकारची पीठं मी मिक्स करून घेतली. पुरतं चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. आता यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण आहे हे हे घालून घेते. त्यानंतर असा एक चमचा ओवा घेतला, त्याला हातावर चांगला रगडला आणि तो असा घालून घेतला आहे. त्यानंतर याच्यात गेलं हिंग, तर तेही असं छान पसरून घातलं. मग आली हळदीची वेळ, तर दोन चमचे मी आता हळद घालून घेतली. आता सगळे मसाले घालून घेतले, ते चांगले मिक्स करून घ्यायचे असे छान. मीठ, मिरची, आपण हिरवी मिरची घातलेली आहे, तुम्ही लाल मिरचीचाही वापर करू शकता. तर आधी हे सगळे पीठ असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मीठ आणि मसाले चांगले व्यवस्थित मिक्स होतात. तिखटपणा थोडा कमी होईल म्हणून मी थोडी लाल मिरची घातली, आमच्याकडे तिखट आवडतं. त्यानंतर याच्यावर वरून घालायची भरपूर कोथिंबीर. कोथिंबीरीने थालीपीठ अतिशय टेस्टी लागतात. तर सर करून असे दोन कांदे चिरून घेतलेत, आता ते मिक्स करून घेऊया. तर ही अशी कुंडीतून मस्त ओव्याची पानं घेतली आहे, तर ती फ्रेश कापून आपण घालणार आहोत आणि खूप अप्रतिम अशी थालीपीठाची टेस्ट बनते. एकदम बारीक चिरून घेतली ती पण. आता आपण ही मिक्स करून घेऊया. आणि आता हे सगळं कांदा, ओव्याची पानं आणि कोथिंबीर छान मिक्स करून आता पीठ मळून घेऊया. तर असं पटकन आता माझं पीठ मळून झालं आहे आणि आता फटाफट याचे आपल्याला थालीपीठ करायचे आहेत, कारण सकाळचं खूप गडबड असती, लेकीला जायचं आहे ऑफिसवर.
तर तिला उशीर नको व्हायला म्हणून माझी गडबड चालू आहे. तर आता मस्त असं पीठ मळून झाले. असं मोठ्या भांड्यात पीठ मळायला घ्यायचं म्हणजे सांडत नाही, कारण आपल्याला सगळी पीठं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची असतात. आता हे पिठाला मिरची मीठ मेन असतं, ते व्यवस्थित झालं की एकदम टेस्टी बनतात. त्यामुळं थोडंसं असं पीठ आपल्याला चाखून पाहायचं आणि मीठ कसं आहे ते पाहायचं. तर एकदम परफेक्ट असेल तर लगेच हे आता थालीपीठ आपण करायला घ्यायचे. त्यासाठी मला लागणार एक कपडा, तो मी असा ओला करून घेतला आहे. आता याच्यावर उंडा करायचा आहे आपल्याला आणि थालीपीठ थापून घ्यायचे. थापायच्या आधी असं थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि तो असा ह्या ओल्या कपड्यावर टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर असा आपल्याला हवा त्या आकाराचा गोळा घ्यायचा असा, आणि तो गोळा ह्या कपड्यावर ठेवून असं हाताने हे थालीपीठ थापून घ्यायचं चांगलं. तर अशा पद्धतीने आता माझं थालीपीठ थापून झाले. तर जरासा पाण्याचा हात घ्यायचा आणि याला असे छिद्र करून घ्यायचे, जेणेकरून थालीपीठ भाजताना हवा पास होते आणि हे थालीपीठ अगदी व्यवस्थित भाजलं जातं, कारण हे थोडं जाडसर असतं, त्याच्यामुळे याला आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. तवाईवर तापलेला आहे, मी थालीपीठ घालून घेते याच्यावरती. तव्यावर मी तेल घालून घेतले आणि आता आपण याच्यावरती हे थालीपीठ असं घालायचं आणि हा कपडा असा हळूच काढून घ्यायचा आहे. अगदी सोपं आहे बनवायला. आणि आता याच्यावरती आपल्याला थोडंसं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं थालीपीठ लवकर शिजलं जाईल. तोपर्यंत खाली दुसरं थालीपीठ थापून घ्यायचं, म्हणजे एकीकडं वरती थालीपीठ भाजलं जातं आणि खाली दुसरंही थालीपीठ आपलं थापून होतं. आता आपलं हे एका बाजूनी शेकून झाले तर आपण झाकण काढून ते पलटी करून घेऊया. बघा एकदम सहज निघाले आणि मस्त असं छान लालसर भाजतं. आता परत आपण याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे ही खालची बाजू आपली चांगली भाजली जाईल. तोपर्यंत आपलं हेही थालीपीठ तयार झाले. आणि आता असे मी बाकीचेही करून घेणार आहे. एकदम सगळ्या वस्तू घरात असेल तर पटकन झटपट रेसिपी बनतात आणि असं पौष्टिक मुलांना खायला मिळतं. तर आता आपण पाहूया भाजलेलं थालीपीठ. तर आता हे झाकण काढून याच्यावर आपल्याला थालीपीठाला तेल सोडून घ्यायचे.
साईडने असं तेल सोडून घ्यायचं उलातणीने आणि असं मस्त. तर या साईडने अजून भाजायचं राहिलं. गॅस मी स्लो केला होता, तर आता गॅस फास्ट करते. आता आपण थालीपीठ आपलं भाजून झालंय का? आ हा हा मस्त लाल भाजून झाले. आणि आता आपलं हे थालीपीठ खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता या पद्धतीने मी दुसरंही थालीपीठ याच्यावर टाकून घेतलंय. याच्या बाजूला असं तेल सोडून घेतलं आणि आता याच्यावर झाकण ठेवूया आपण. वा, फार सुंदर भाजून झालंय. आणि अशा प्रकारे लेकीसाठी फटफट दोन थालीपीठ केले आणि पहिला आता तिचा डब्बा भरून घेते. तर आता लेकीचा डब्बा पूर्ण झालाय, तिला नाश्ताही दिलाय आणि आता मला बाकीची तयारी करायची होती. तर मी तिचं झाल्याच्या नंतर जे पीठ उरलं होतं त्याच्यामध्ये आमची सगळ्यांची थालीपीठं करून घेतली आणि मग मला बाकीचं किचन वगैरे पण आवरायचं होतं. अजून बाकीची सगळी कामं बाकी होती. परत छोट्या मुलीला स्कूलला घ्यायला जायला लागतं. सकाळीच लवकरच सगळ्यांचा टाईम आहे, त्यामुळे सगळी गडबड असते. तर ही थालीपीठं तुम्ही दहीसोबत किंवा गुळासोबत किंवा चहासोबत खाल्ली तरी पण अप्रतिम लागतात. जो तो आपल्या आवडीप्रमाणे खात असतो. आणि ही नुसती जरी खाल्ली तरी खूप चविष्ट बनतात, कारण त्यामध्ये चार पाच पीठं मिक्स झालेली असतात. छान ओवा, लसूण, लाल मिरची, हिरवी मिरची, थोडंसं अद्रक, थोडंसं हिंग या सगळ्याचा वापर केलेला असतो. यामध्ये तुम्ही सफेद तीळही घालू शकता आणि खरंच चवीला ही अतिशय सुंदर लागतात. नक्की एकदा ट्राय करून पहा.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा थालीपीठाचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच जे ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांच्यासाठी खूप धन्यवाद. पण जे नव्याने व्हिडिओ पाहतात, नव्याने माझ्या या चॅनलवर जॉईन झालेत, त्यांनी माझ्या या व्हिडिओला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आणि प्रतिसाद आहे, त्यामुळे मला खूप छान वाटते आणि मी अशा नवनवीन रेसिपी दाखवत असते. तर कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. तर धन्यवाद. अशा प्रकारे माझी सगळी थालीपीठं करून झालेली आहे. तर ही माझी थालीपीठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. तर पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.